Shree kala या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मकर संक्रांतीबद्दल माहिती. संक्रांतीचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव आहे. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून ह्या उत्सवाला मकर संक्रांत म्हणतात. सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची दिशा बदलतो, तो उत्तरेकडे सरकत जातो. त्या काळाला उत्तरायणही म्हणतात. सूर्याच्या संक्रमणाशी जीवनाचे संक्रमण जोडले आहे. कर्मयोगी सूर्य स्वतःच्या क्षणिक प्रमादाला झटकून अंधकारावर आक्रमण करण्याचा ज्या दिवशी दृढ संकल्प करतो, या दिवसापासून अंधार हळूहळू कमी होत जातो. चांगले कामे करायला या शुभ दिवसाने सुरुवात होते. धार्मिक हिंदू लोक मकर संक्रांतीनंतर मृत्यू यावा असा जप करत असतात. यमराजाला उत्तरायणापर्यंत थांबवून धरणारे भीष्म पितामह हे एक उदाहरण आहे. मकर संक्रांत म्हणजे प्रकाशाचा अंधकारावर विजय. मानवाचे जीवनही अंधकार व प्रकाश याने भरलेले आहे. मानवाच्या जीवनाचे वस्त्र काळ्या व पांढऱ्या तंतूंनी विणले आहे. संक्रांती म्हणजे सम्यक क्रांती. संक्रांतीमध्ये सम्यक परिस्थिती स्थापन करण्याची अभिलाषा असते. यासाठी मानवी मनाने संकल्प बदलले पाहिजे. हे विचार क्रांतीने शक्य आहे. क्रांतीमध्ये हिंसेला महत्त्व आहे, परंतु संक्रांतीमध्ये समजुतीचे साम्राज्य पसरलेले असते. संक्रांत म्हणजे संघक्रांती. माणसाने या दिवशी संघयुक्त होण्याचा संकल्प करायला पाहिजे. काम, क्रोध, लोभ, मोह इत्यादी विकारांपासून शक्य तेवढे मुक्त राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मुक्त जीवनाच्या लोकांचा संघ केला पाहिजे. जीवनमुक्त लोक आपल्या क्रांतीला योग्य रस्ता व दिशा दाखवू शकतात आणि मार्गदर्शन करू शकतात. संक्रांती म्हणजे संघक्रांती. कोणतेही महान कार्य एकट्याने होत नाही, त्यासाठी संघटनेची गरज असते. यात विशिष्ट प्रकारच्या शक्ती विपुल प्रमाणात एकत्र होऊन कठीण कार्य करू शकतात, परंतु त्यांच्या पायात प्रभुनिष्ठा असली पाहिजे. या उत्सवानिमित्त आपापसात स्नेह निर्माण करून तिळगुळ लाडू देतात. जुने मतभेद काढून टाकायचे असतात. भांडणे विसरून स्नेहाने राहायचे असते. या उत्सवामध्ये तिळगुळ घ्या गोड बोला असे म्हणण्याची प्रथा आहे. आपल्या मनाची स्निग्धता व हृदयाचा गोडवा द्यायचा आहे. आपल्या कल्याणासाठी आपल्या जीवनात गौरवाने स्थान टिकवून ठेवायचे असते. तिळामध्ये असलेले तेल व पुष्टीप्रद आहे. हिवाळ्यातील कडक थंडीत शरीराचे अवयव आखडून जातात, शरीर वृक्ष होते. अशा वेळी त्याला स्निग्धतेची गरज असते आणि तिळात स्निग्धतेचा गुण आहे आणि गुळातही उष्णता आणि गोडवा असतो, म्हणून तिळगुळाचे लाडू खातात.
या दिवशी पतंग उडवण्याची प्रथा आहे. विश्वाच्या विशाल आकाशात लोक अनेक प्रकारचे पतंग उडवत असतात. पतंगाचे अस्तित्व तोपर्यंत असते जोपर्यंत त्याची दोरी सूत्रधाराच्या हातात असते. सूत्रधाराच्या हातातून सुटलेला पतंग वृक्षाच्या डाळीवर, विजेच्या तारेवर किंवा विकृत दिशेत पडलेला पाहायला मिळतो. तसेच भगवंताच्या हातातून सुटलेला मानव पतंगही थोड्या दिवसात रंग उतरलेला, अस्वस्थ झालेला पाहायला मिळतो. त्याचा सारांश असा आहे की या पर्वाच्या निमित्ताने सूर्याचा प्रकाश, तिळाचा स्नेह, गुळाचा गोडवा व पतंगाचा त्याच्या सूत्रधाराचा विश्वास आपल्या जीवनात साकार झाला तरच आपल्या जीवनात योग्य संक्रमण झाले असे म्हणता येईल.